महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
घरफोडी करणारी आंतरराज्यीय टोळी गजाआड, पंधरा लाख साठ हजारांचा मुद्देमाल जप्त, सहा गुन्ह्यांची उकल. ग्रामीण भागात घरफोडी करणाऱ्या आंतरराज्यीय टोळीला धुळे तालुका पोलीस ठाण्याच्या पथकाने जेरबंद करत मोठे यश मिळवले आहे. या कारवाईत सुमारे पंधरा लाख साठ हजार रुपये किमतीचे एकशे वीस ग्रॅम सोन्याचे दागिने तसेच तीस हजार रुपये किमतीची मोटरसायकल जप्त करण्यात आली असून एकूण सहा घरफोडी गुन्ह्यांची उकल झाली आहे. दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसात ते पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या दरम्यान कुसुंबा, तालुका जिल्हा धुळे येथील तक्रारदार वसंतराव राजाराम चव्हाण यांच्या घराचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी सुमारे चार लाख अठ्ठ्याहत्तर हजार रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम चोरून नेली. या घटनेनंतर गुन्ह्याची नोंद करण्यात आली. दरम्यान घरफोडी करणाऱ्या टोळीने ग्रामीण भागात मोर्चा वळवल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. गेल्या दोन महिन्यात कुसुंबा, नेर, मोराणे, कुंडाणे, अकलाड या गावात घरफोडीचे प्रकार घडले होते. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांनी घटनास्थळी भेट देत वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती दिली. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली तपासाला गती देण्यात आली. तपास पथकाने पारंपरिक तपास पद्धतींसह आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला. साक्षीदारांची चौकशी, गुन्हेगारी अभिलेखांची पडताळणी, गुप्त बातमीदारांकडून माहिती घेण्यात आली. यासोबतच महाराष्ट्र, गुजरात आणि मध्य प्रदेशातील सुमारे तीनशे पंच्याहत्तर A N P R C C T V कॅमेऱ्यांचे तांत्रिक विश्लेषण करण्यात आले. सलग सतरा दिवसांच्या तपासानंतर मिळालेल्या धाग्यांवरून पथक गुजरात मध्य प्रदेश सीमेवरील दाहोद आणि गोध्रा जिल्ह्यात पोहोचले. स्थानिक पोलिसांच्या मदतीने संशयितांना ताब्यात घेण्यात आले. आरोपींनी सहा घरफोडी गुन्ह्यांची कबुली दिली असून त्यांच्याकडून एकशे वीस ग्रॅम सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले आहेत. विशेष बाब म्हणजे अटक आरोपींचा यापूर्वी कोणताही गुन्हेगारी इतिहास नव्हता. गुन्हा करून ते लगेच परराज्यात पलायन करत असल्याने अभिलेखावर आले नव्हते. पुढील तपास पोलीस करत आहेत.
नमस्कार, मी P I Dhananjay Patil, Dhule taluka police station. Dhule taluka police स्टेशनच्या तपास पथकाने गेल्या तीन महिन्यापूर्वी पासून जवळपास सहा मोठ्या घरफोड्या धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या अंतर्गत खेडेगावांमध्ये झाल्या होत्या आणि त्यांचा अतिशय चांगला तपास करून या सहा घरफोड्या याच्यामध्ये उघड केलेले आहे. याच्यामध्ये सध्या दोन आरोपी अटक केलेले आहेत आणि त्यांच्याकडून जवळपास बारा तोळे इतके सोन्याचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. या तपासाचं वैशिष्ट्य म्हणजे तीन राज्यांपर्यंत जाऊन तपास पथकाने अतिशय चिकाटीने तपास केलेला आहे. याच्यात गुजरात, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र तिघा ठिकाणून गुन्हेगार शोधून काढलेले आहे आणि मुद्देमाल त्यांच्या ताब्यातून जप्त करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये अजूनही इतर आरोपी निष्पन्न होणार आहेत. त्याच्यानंतर अजूनही इतर मुद्देमाल मिळणार आहे, म्हणजे बाकी आहे वसूल करण्याचा. तरी प्रथम टप्प्यामध्ये सहा गुन्हे आणि बारा तोळे इतके सोने हस्तगत केलेले आहे. याच्यामध्ये जशी प्रगती होईल त्याबद्दल आम्ही अधिक सांगू, परंतु आधुनिक तंत्रज्ञानाचा आणि पारंपरिक तपास शैलीचा अतिशय चांगला उपयोग करत आमच्या टीमने हे गुन्हे उघड केलेले आहेत. अथक असे पाच दिवस सतत प्रवास केलेले आहे. त्याच्यानंतर सात दिवस तांत्रिक तपास याच्यात केले आहे, म्हणजे कंटिन्युअस बारा दिवस तपास पथक बाहेर राहून त्यांनी चांगला तपास केलेला आहे आणि अशा प्रकारे या गुन्ह्यांवर आळा घातलेला आहे. घरफोडीचे गुन्हे उघड करणे हे पोलीस खात्याच्या दृष्टीने अतिशय कष्टदायक आणि जिकिरीचे काम राहते, परंतु चांगली कामगिरी याच्यामध्ये झालेली आहे आणि याबद्दल मी आमच्या संपूर्ण टीमचे अभिनंदन करतो आणि माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे सर, पोलीस अपर अधीक्षक माननीय अजय देवरे सर, तसेच आमचे डिव्हिजनचे S D P O Bambale sir यांनी आम्हाला वेळोवेळी चांगले मार्गदर्शन केले. याच्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेने तांत्रिक मदत आम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने केलेली आहे, त्यांचे मी याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो.